नमस्कार, आपण पाहत आहात एस के न्यूज. कराड दक्षिणच्या मागील विधानसभेच्या निवडणुकीवेळी आमदार अतुल बाबा भोसले यांनी शहरातील अनेक नेत्यांना आपल्या बाजूला वळविण्यात यश मिळाले होते. अनेक तडजोडी करण्यात आल्या होत्या, अनेकांना शब्द देण्यात आले होते. त्यावेळी कराड शहरातील एक लोकप्रिय नेतृत्व माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांच्यात व अतुलबाबा भोसले यांच्यात लवकर दिलजमाई झाली नाही. अखेरच्या क्षणी ती करण्यात आमदार अतुलबाबा भोसले यांना यश आले, पण ती करण्यात राजेंद्र सिंह यादव यांच्या काही गोष्टी त्यांना मान्य कराव्याच लागल्या. हे कुठेतरी त्यांच्या मनात सरतच असणार. तसेच आता पुढे कधीतरी राजेंद्र सिंह यादव विधानसभेची तयारी करणार हे निश्चित आहे. अशातच आता कराड शहराचे नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गात आरक्षित झाल्याने पहिल्या दिवसापासूनच राजेंद्र सिंह यादव यांचे नाव चर्चेत येऊ लागले. हळूहळू राजेंद्र सिंह यादव यांचे पंख छाटण्यास सुरुवात झाली आहे. त्यांच्या आघाडीतील त्यांची विश्वासू सहकारी सौ स्मिता हुलवान यांना अतुलबाबा भोसले यांनी भाजपमध्ये आणले. राजेंद्र सिंह यादव यांच्याशी घनिष्ठ संबंध असणाऱ्या जनशक्ती आघाडीतील काही जणांना भाजपमध्ये आणण्याचे कसब अतुलबाबा भोसले यांनी दाखवले आहे. सर्वांना भाजपमध्ये आणून एक प्रबळ उमेदवार राजेंद्र यादव यांच्या पुढे कसा आणला जाईल यासाठी प्रयत्न चालू आहे. राजेंद्र सिंह यादव हा चक्रव्यूह कसा भेदणार याकडे कराडकरांचे लक्ष लागून राहिले आहे. राजकारणात कोणी कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो ही युक्ती वापरून काँग्रेस व लोकशाही आघाडीबरोबर अंतर्गत तह करून राजेंद्र सिंह यादव हे सक्षमपणे निवडणुकीत सामोरे जाऊ शकतात. काँग्रेस व लोकशाही आघाडी राजेंद्र सिंह यादव यांना साथ देईल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कोण कोणाला भारी पडेल हे थोड्याच दिवसात दिसेल. एस के न्यूजसाठी संपादक शशिकांत कुलकर्णी.